रामकृष्ण हरी माऊली. मी तुम्हाला आज गुळवेलाचे महत्त्व सांगतो. मित्रांनो, आपण पैसा कमवण्यामध्ये इतके व्यस्त झालो की आपल्याला आपल्या शरीराकडे वेळ द्यायला वेळच मिळत नाही. परंतु शरीर हेच संपत्ती आहे हे आपण समजून आपल्याला स्वतःसाठी वेळ द्या. छोटासा आजार मोठा केव्हा होतो हे आपल्याला कळतही नाही. आयुर्वेदाने आपल्याला Gulwel हे दिलेले एक फार मोठे दान आहे, फार मोठी संजीवनी बुटी आहे. हे समजून याने कितीक प्रकारचा कावीळ, पांढरा कावीळ असो, पिवळा कावीळ असो, हा पण बरा होतो. आपले पोट फुगणे, भूक न लागणे, भूक मंदावणे, <clears throat> लिव्हरवर सूज येणे, हातपाय दुखणे, टोंगळे दुखणे, शरीराचे जे जॉईंट दुखणे, कितीतरी असंख्य रोगावर हा कारगीर इलाज आहे. याचे आपण छोटे छोटे तुकडे करायचे. 10 ते 15 तुकडे घ्या, 15 ते 10 15 किंवा जास्त घेतले तरी चालेल. 10-15 तुकडे घ्यायचे. एका छोट्या पातेल्यामध्ये 4 ग्लास पाणी टाकायचे आणि याचे छोटे छोटे 15 ते 20 तुकडे घेऊन आपण त्या पातेल्यात टाकायचे. त्यांना चांगले व्यवस्थित गरम करायचे, उकळू द्यायचे. ज्यावेळेस 4 ग्लासचे पाणी 1 ग्लास शिल्लक राहील ते पाणी आपण सकाळी उपाशीपोटी आणि संध्याकाळी उपाशीपोटी असा 2 वेळेस घेतल्याने आपल्याला जेही काही पोटासंबंधित, लिव्हर संबंधित, सूजन संबंधित जितके काही आजार असतील ते आजार मित्रांनो एका 7 दिवसात पूर्णपणे बरे होतील याची 100% गॅरंटी. कारण मी माझ्या जीवनामध्ये अनुभवलेला हा आयुर्वेद इलाज आहे.